नमस्कार, देशोन्नतीमध्ये आपल्या सर्वांचं सगळ्या महत्त्वाची गोष्ट स्वागत आहे. कारण आज विशेष पावसाळी अधिवेशन आहे. पावसाळी अधिवेशनाचा हा पहिला दिवस होता. पहिल्या दिवशी नक्की काय घडलं आणि हे सगळं देशोन्नतीच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपल्यासोबत आहेत वरिष्ठ पत्रकार सूर्यकांत भारतीय सर. सर, आज आपण पाहिलं की आजच्या ह्या अधिवेशनामध्ये विरोधक कुठेतरी थंड पडलेलं दिसतेत किंवा काही गोष्टी आहेत ज्याच्यावरती चर्चा व्हायला पाहिजे ती झाली नाही आहे. काय म्हणणं आहे आजच्या संदर्भात?
नाही, कसं आहे की आजचं ज्याला आजचा पहिला दिवस होता आणि या पहिल्या दिवशी फारसं कामकाजच नव्हतं. सभागृहाच्या बाहेर विरोधी पक्षांनी काही सरकारवर हल्लाबोल केला आणि दरवर्षी असंच होतं, म्हणजे सभागृहामध्ये विरोधक फारसा बोलताना दिसत नाही आणि सभागृहाच्या बाहेर मात्र तो फार मोठा आक्रमकपणे बोलताना आपल्याला दिसून येतो. परंतु एक ल गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आज सगळ्यात महत्त्वाची बाब जी काही असेल आजच्या कामकाजाची, तर शोकप्रस्ताव पारित झाला, तो शिरस्त्याप्रमाणे केला जातो, सगळ्यांना श्रद्धांजली वाहिली जाते आणि त्याच्यानंतर सभागृहाच्या पटलावर जे काही शासकीय कामकाज होतं ते ठेवलं गेलं. आणि सर्वात महत्त्वाची बाब कुठली असेल तर ती आर्थिक पाहणी अहवाल जो गेल्या वर्षीचा असतो तो सगळ्यात महत्त्वाचा असतो. हा आर्थिक पाहणी अहवाल असा आहे की ज्याच्यामध्ये राज्याची नेमकी आर्थिक परिस्थिती काय आहे ती आपल्याला लक्षात येते या आर्थिक पाहणी अहवालातून. खरं म्हणजे लोकांचं सगळीकडे लक्ष हे अर्थसंकल्पावर असते, परंतु अर्थसंकल्पात मांडल्या गेलेल्या गोष्टीचं वर्षभरात काय झालं याचं खरे म्हणजे ती ब्ल्यू प्रिंट असते. आणि आज तो अहवाल आपल्या सगळ्यांच्या प सभागृहाच्या दोन्ही पटलावर म्हणजे विधानसभेच्या आणि विधान परिषदे परिषदेच्या अशा दोन्ही पटलावर तो ठेवण्यात आला. आणि त्याच्यामध्ये एक लक्ष गोष्ट लक्षात असं येतील की शेती क्षेत्रामध्ये बरीच पिछेहाट झालेली आपल्याला लक्षात येते. म्हणजे म्हणजे दोन हजार प पंचावन्न छप्पन्न मला दोन हजार पंचावन्न एकोणीसशे पंचावन्न छप्पन्न साली जी कृषी गणना झाली होती त्याच्यामध्ये चार पॉईंट सहा हेक्टर अशी सरासरी होती. ती आता म्हणजे वहिताखालील कृषी क्षेत्र जे होतं ते क्षेत्र चार पॉईंट सहा होतं, ते आता जवळपास एक पॉईंट तीन टक्क्यावर येऊन पोचलेलं आहे, म्हणजे पंधरा दोन हजार पंधरा सोळाच्या कृषी गणनेनुसार. आता ही बाब जी आहे ही महाराष्ट्राच्या शेती क्षेत्रामध्ये जी वहिताखालील क्षेत्र आहे त्याच्यामध्ये कशी घट होत गेलेली आहे ही आपल्याला लक्षात येण्यासारखी आहे. आणि त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी झाली, म्हणजे आर्थिक पहा पाहणी अहवाल आपल्याला असं सांगतो की महाराष्ट्राचं जे दरडोई उत्पन्न आहे ते दरडोई उत्पन्न गेल्या वर्षीपेक्षा म्हणजे तो आता आकडेवारी त्यांनी बावीस तेवीसची दिलेली आहे, ती आकडेवारी अशी सांगते आपल्याला की एकवीस बावीसच्या नंतर बावीस तेवीस या पूर्ण वर्षभरामध्ये जवळपास तेहतीस हजारांची दरडोई वाढ ही महाराष्ट्राच्या दरडोई उत्पन्नात आपल्याला झालेला दिसून येते. ही एक महत्त्वाची बाब आपल्याला म्हटली पाहिजे. आणि दोन हजार सोळा सतराचा जर विचार जर केला तर ती जवळपास या सहा वर्षामध्ये ती जवळपास नव्वद हजारांनी वाढ झालेली आपल्याला दिसून येते. प्रत्यक्षात काय तरी परिस्थिती आहे हा भाग वेगळा, पण नियोजन विभाग विभागाने जी आकडेवारी दिलेली आहे ती आत्ता मी तुमच्यासमोर मांडतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कृषी क्षेत्रामध्ये जे संलग्नित कृषी क्षेत्र ज्याला असं म्हणतो ते पशुधनाच्या बाबतीमध्ये आहे. गेलं वर्ष हे पशुधनाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राला अत्यंत वाईट असं गेलेलं असं आपल्याला म्हणता येईल की जवळपास अठ्ठावीस हजार गोवंश लंपी आजार म्हणा किंवा त्याचा समकक्ष आजार जे असतील ना त्या आजारामध्ये मेल्याचे आपल्याला दिसून येतात. सरकारने त्यांच्या काय वेलफेअर घोषणा आहे त्या आर्थिक पाहणी अहवालामध्ये त्या मांडलेल्या आहेत, परंतु त्याच्यामध्ये सन्मान योजना असेल, नमो सन्मान योजना असतील, पिकनिहाय नुकसान झाली असेल त्याची भरपाई दिलेली असेल, याची मोठी आकडेवारी आपल्याकडे दिलेली आहे. परंतु ही आकडेवारी जरी दिलेली असतील तर एकंदरीत जर तृणधान्य, कडधान्य, बाकीचं तेलबिया या सगळ्या बाबतींचा जर गेल्या वर्षीचा आर्थिक पाहणी अहवाल आपल्याला असं सांगतो, ती आकडेवारी अशी सांगते की ह्या तिन्ही क्षेत्रामध्ये आपली मोठ्या प्रमाणामध्ये घट झालेली आहे. म्हणजे तृणधान्य असेल, कडधान्य असेल आणि तेलबिया या तिन्हीही प्रकारामध्ये आपण महाराष्ट्र पिछाडलेला आहे. आणि म्हणजे कडधान्य तृ तृणधान्यामध्ये तर जवळपास सत्तावीस टक्के, कडधान्यामध्ये दहा टक्के अशा पद्धतीची घट आपल्याला झालेली दिसून येते. समाधानाची बाब अशी आहे की कपाशीचं क्षेत्र म्हणजे उत्पादनाच्या बाबतीमध्ये विचार जर केला तर तीन टक्क्यांनी वाढ झालीची अशी आपल्याला आकडेवारी आर्थिक पाहणी अहवालातून आपल्याला दिसून येते. आणि आनंदाची बाब म्हणता येईल किंवा समाधानाची बाब असं म्हणता येईल की देशभरामध्ये आ आपल्या सेंद्रिय शेतीमध्ये म्हणजे त्याच्यामध्ये सेंद्रिय शेतीची वाटचाल अधिक मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये झाली पाहिजे, याच्यामध्ये देशोन्नतीचा मोठा रोल आहे. म्हणजे त्यांचं कृषिकोन्नती साप्ताहिक हे सेंद्रिय शेतीसाठी वाहिलेलं आहे. देशोन्नतीचे संपादक जे प्रकाश पोरे आहे यांनी सेंद्रिय शेतीसाठी मोठी लढाई लढलेली आहे. म्हणजे डॉक्टर पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशन हा गेला म्हणजे मागच्या देवेंद्र फडणवीसच्या सरकारमध्ये तो एक मोठा प्रोजेक्ट आणला आणि त्या प्रोजेक्टच्या आधारावरच नंतर देशामध्ये सुद्धा सेंद्रिय शेतीचं जे एक धोरण राबवलं गेलं त्याला कारण हे महाराष्ट्राचं डॉक्टर पंजाबराव देशमुख सेंद्रिय शेतीचं धोरण आहे. त्या क्षेत्रामध्ये सुद्धा महाराष्ट्र हा मध्य प्रदेशनंतर क्रमांक दोनवर आहे. ही अत्यंत समाधानाची बाब आहे. म्हणजे जवळपास सत्तावीस टक्के उत्पादन जे देशभरामध्ये सेंद्रिय शेतीचं जे उत्पादन उत्पादन होतं त्याच्यापैकी महाराष्ट्राचा वा वाटा हा जवळपास सत्तावीस टक्क्यांचा आहे. ही एक समाधानाची बाब या आर्थिक पाहणी अहवालातून मिळून आली. परंतु एकंदरीतच जे बजेट जे आहे म्हणजे सेंद्रिय शेतीवरचं जे बजेटरी प्रोव्हिजन असते ते मात्र फडणवीसांच्या काळात जेवढं होतं तेवढं या शिंदे सरकारांच्या म्हणजे या त्रिकुटांच्या काळात म्हणजे शिंदे, फडणवीस आणि पवारांच्या काळामध्ये आलेला आपल्याला दिसत नाही. आता उद्या अर्थसंकल्प सादर होणार आहे, त्याच्यामध्ये ती वाढ झालेली आहे का, वाढ होणार आहे काय, हे आपल्याला बघण्याचं औत्सुक्याचं ठरेल.
हा एक विषय आर्थिक पाहणी पाहणी अहवालाचा झाला. उद्या अर्थसंकल्प आहे, म्हणजे उद्या काय होणार आहे महाराष्ट्रामध्ये, काय महाराष्ट्राच्या वाटेला काय येणार आहे हे आपल्याला उद्या लक्षात येणार आहे. आणि खरं म्हणजे तो या अधिवेशनापूर्वी एक छोटंसं बजेट म्हणजे जे तीन चार महिन्याचं ते फेब्रुवारी महिन्यामध्ये जे अधिवेशन झालं आहे, ज्याला आपण अर्थसंकल्पीय अधिवेशन म्हणून एक एक टेम्पररी अर्थसंकल्पीय अधिवेशन ज्याला असं म्हणू, आता हे पूर्ण बजेट याच्यामध्ये येणार आहे. आता ऑक्टोबरमध्ये निवडणुका आहेत. या निवडणुकांमध्ये हे निवडणुकांचं वर्ष असल्यामुळे विरोधी पक्षांचं तर म्हणणंच आहे की खैरात वाटला जाणार आहे उद्या ती. आता ही खैरात कुठल्या कुठल्या स्वरूपाची असणार आहे, कारण महिला यांच्याकडे वाट वाट बघतात आहे. आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हे आपल्या लक्षात आलेलं आहे की महाराष्ट्रातला जो शेतकरी आहे हा प्रचंड नाराज झालेला आपल्याला दिसून येतो. म्हणून आत्ता या उद्याच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी काही ना काहीतरी येणार आहे का? आणि फार काही जणांचे म्हणजे विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही नेत्यांचे असे स्टेटमेंट्स आलेले होते की जसं मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंग चौहान यांनी महिलांसाठीच्या विशेष योजना राबवल्या आणि मामाजी म्हणून शिवराज सिंग चौहान फेमस झाले, आणि ते ज्या महिलांच्या त्यांनी ज्या योजना राबवल्या आहेत त्या महाराष्ट्रामध्ये जशाच्या तशा येतील का, थोडा बदल करून येतील का? म्हणजे एक महिलांसाठीची पॉप्युलर योजना उद्याच्या अर्थसंकल्पात आपल्याला बघावयास मिळेल का? तर हे मला असं वाटते की हे उद्या ब बघणं औत्सुक्याचं ठरेल. आणि उद्योग क्षेत्रातही ते आपल्याला अधिकाधिक आपल्याला काय मिळेल हे उद्याचा अर्थसंकल्प आपल्याला नक्की सांगेल. आणि उद्याचा अर्थसंकल्प हा निवडणुकीचा अर्थसंकल्प असेल हे अशा पद्धतीचे जो कयास बांधला जातो आणि ते दरवर्षी असतंही, म्हणजे निवडणुकीचं वर्ष आलं की ते त्याच पद्धतीने होत असतं. हाच पायंडा यावेळेसही गिरवला जाणार आहे की पुढच्या पाच वर्षाचं बजेटामध्ये याचं काहीतरी संकेत आपल्याला कसं बजेट असेल, जे कोणी सरकार असेल त्याचा एक आपल्याला संकेत मिळेल का, हे आपल्या उद्याचा अर्थसंकल्प आपल्याला बघायचं
एक याचा छोटासा प्रश्न असा आहे की आता खरं तर आज आपण पाहिलं की जे विरोधी पक्षांनी सांगितले की दहा त्यांनी त्यांचे मुद्दे मांडले आहेत, त्याच्यात शेतकऱ्यांची कर्जमाफी हा मेन मुद्दा मांडला आहे. काय वाटतं उद्याच्या अर्थसंकल्पात यावरती विचार होईल का?
नक्की सांगता येत नाही. कसं आहे की कर्जमाफी गेल्या दोन्ही गव्हर्नमेंटमध्ये म्हणजे याही सरकारने कर्जमाफी दिली होती आणि फडणवीस सरकारच्याही सरकारने कर्जमाफी दिली होती आणि उद्धव ठाकरेंचं त्याच्यानंतर जे सरकार आलं त्यांनी कर्जमाफी दिलेली होती. म्हणजे एका वर्षात दोन वेळा कर्ज, म्हणजे उद्धव ठाकरेंनी दिलेली कर्जमाफी आणि परत कर्जमाफी येईल याची मला शक्यता फार कमी वाटते. परंतु शेतकऱ्यांसाठी कुठली ना कुठली तरी वेलफेअर योजना येईल हे मात्र निश्चित आहे की कुठली ना कुठली तरी शेतकऱ्यांसाठी निश्चित योजना येईल. कारण याचं जसं केंद्र शासनाचे जसे सहा हजार वर्षाला मिळतात तसे राज्य शासनाचेही शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दिले जातात. आता त्याच्यामध्ये आणखीन कुठला आर्थिक मदत होईल असं मला आत्ताचं वाटत नाही आहे, परंतु एवढं नक्की आहे की शेतकऱ्यांसाठी काही ना काहीतरी एक वेलफेअर स्कीम जरूर येईल. कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो महायुतीला जो फटका बसला शेतकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीच्या विरोधामध्ये मतदान केलं, कारण महायुतीकडून मोठ्या प्रमाणामध्ये अपेक्षा होत्या शेतकऱ्यांना आणि त्यांच्याचकडून अपेक्षा होत्या, त्या पूर्ण झाल्या नाही, म्हणून एक मोठा फटका महायुतीला बसलेला आहे. नक्की काही ना काहीतरी होईल, परंतु ती कर्जमाफीच्या स्वरूपामध्ये असेल काय, तर मला मला आता जो काही मला अनुभव आहे या विषयातला आहे, ती कर्जमाफीच्या स्वरूपात असेल असं मला वाटत नाही.
अतिशय महत्त्वपूर्ण माहिती या ठिकाणी आज आपल्याला सूर्यकांत सरांनी दिलेली आहे की आज आपण पाहतोय की अर्थसंकल्प उद्याचा आहे. उद्याच्या अर्थसंकल्पामध्ये नक्की काय होणार आहे, कुणाला खैरात सरांनी ज्या पद्धतीने सांगितली ती वाटल्या जाणार आहे, कुणाचे चांगले दिवस येणार आहेत आणि उद्याचा अर्थसंकल्प नक्की कसा कसा असणार आहे आम्ही देशोन्नतीच्या माध्यमातून आम्हाला आम्ही तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. कॅमेरामॅन देवाशिष कुमारसह स्वप्नील दुधारे, DESHONNATI NEWS, Mumbai.